आपण केलेलं पाप हे आपल्याच भोवती कसं फिरत राहतं किंवा केलेले वाईट कर्म त्याचे परिणाम आपल्या आयुष्यावर कशा प्रकारे करत जातात याबद्दल आपण बऱ्याच वेळा अनभिज्ञ असतो. अनभिज्ञ असतो म्हणजे काय की ते पाप करताना त्या गोष्टींचा विचार करून आपल्याला त्याबद्दल जर जराही थोडा पश्चाताप वाटला नाही किंवा त्या केलेल्या पापाबद्दल आपल्याला थोडा खेदही वाटला नाही तर मग आपण मनुष्य म्हणून घेण्याच्या योग्यतेचे आहोत का, हा सर्वात मोठा प्रश्न पडतो. यापुढे जाऊन असं म्हणावं वाटतं की एखादं जर आपल्याकडून चूक झाली किंवा पाप घडलं, त्याची आपण क्षमा मागितली किंवा आपल्याला त्या केलेल्या गोष्टीचा पश्चाताप झाला तर हे आपलं पाप, ही चूक ही निश्चितपणे माफ होऊन जाते आणि त्यापुढचे कर्म मात्र आपण चांगले करत राहावे असा एक त्याच्या मागचा उद्देश असतो. परंतु वरचेवर वरचेवर पापाचा घडा भरत जायचा आणि पुण्याकडं मात्र दुर्लक्ष करत राहायचं, मग हे पाप आपल्या भोवती कशा प्रकारे फिरतात याचा प्रत्यय प्रत्येक वेळी येत असतो. संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामध्ये देखील अशाच प्रकारे कशा प्रकारे पाप आपल्या भोवती फिरतात आणि मग त्या पापामधून असल्यानंतर आपल्याला कशा प्रकारचा त्रास होऊ शकतो हे त्यांच्या अभंगातून दाखवून दिलं. ते त्यांच्या अभंगामध्ये सांगतात, सर्प विंचू दिसे धन अभाग्या कोळसे, आला डोक्यांसी कवळ डोळ्यांसी कवळ तेने मळले उजळ, अंगांचे भोवंडी भोय झाड फिरती धोंडी, तुका म्हणे नाड पाप ठाके हिता आड. यामधून ते दाखवून देतात की जर सर्प विंचू दिसे धन अभाग्या कोळसे, एखादा वाईट माणूस आहे, कर्मानं त्याच्या कर्तृत्वानं वाईट आहे, तो पापाचा भागीदार आहे, चांगल्या गोष्टी त्याच्या करण्यामध्ये त्याला कधीच रस नसतो, परंतु वाईटावर मात्र तो नेहमीच इतरांच्या टपलेला असतो. असा हा माणूस जेव्हा ह्याला एखाद्या पूर्वजांनी ठेवलेलं धन धान्य माणिक मोती हिरे काही सापडतात त्यावेळेस त्याला काय होतं की याच्या भोवती त्याला विंचू साप असेच प्राणी दिसायला लागतात, जेणेकरून हे प्राणी त्यांचे संरक्षण करायलेले आहेत त्या धान धनाचं आणि याच्यावर आघात करतील असं त्याला वाटतं. बऱ्याच वेळाला त्याला त्या पैशांमध्ये, त्या हिऱ्यांमध्ये, सोन्यामध्ये कोळसेच सापडतात. आता खरं तर हे कोळसे नसून सोनं आहे, पण त्याच्या हाती लागल्यानंतर ते कोळसे होतात. कारण का की अशा माणसाचं कर्म वाईट असतं म्हणून ते कर्म त्याला किंवा तो पापी असतो, वाईट असतो, म्हणून त्या सर्व धनाचा त्याचा कोळसा होतो.
म्हणूनच आपण एकंदर आयुष्यामध्ये पाहत असतो की अनेक माणसं असतात झटपट श्रीमंत होताना आपण पाहतो, दिसतात आपल्याला ते. बऱ्याच वेळेस आपल्याला देखील वाटतं की देव कुठं आहे, त्यांना का शिक्षा करत नाही, ते लुबाडून लुटून खात आहेत किंवा ते अत्याचार अन्याय करून श्रीमंत होत आहेत, मग अशा वेळेला आपल्याला देव का दिसत नाही? परंतु जरा वेळ जर आपण वाट पाहिली, थोडासा धीर जर आपण धरून त्यांच्याकडे लक्ष दिलं तर आपल्याला कळतं की त्यांच्या देखील पतनाचा आणि त्यांच्या देखील वाईटाचा काळ आलेला असतो. कारण जी माणसं अशा प्रकारची संपत्ती मेहनत न करता कमवतात तेव्हा ती संपत्ती त्यांना लाभत नसते, कारण ती संपत्ती त्यांच्याकडे त्या प्रमाणात राहत नाही. एखाद्याला लुटून जर घेतलेली संपत्ती असेल तर ती कशी त्यांच्याकडे राहील? आणि ह्या संपत्तीच्या मोहापायी जर ते अनेक कुकर्म करत असतील तर मात्र निश्चितपणे ह्या गोष्टीचा त्रास होणार. याच्या पुढचं उदाहरण देऊन संत तुकाराम महाराज म्हणतात, आल्या डोळ्यांशी आला डोळ्यांशी कवळ तेने मळले उजळ. ज्याप्रमाणे एखाद्याला कावीळ झालेली असेल आणि ह्या कावीळीची जर लागण झाल्यानंतर त्याचं शरीर पिवळं पडतं, त्याचे डोळे पिवळे पडतात, त्वचा त्याची पिवळी दिसते, मग अशा लोकांना समोरचं देखील पिवळं दिसायला लागतं. पुढे जाऊन अजून ते सांगतात की अंगाचे भोवंडी भोय झाड फिरती धोंडी. म्हणजे काय की जेव्हा आपण आपल्या स्वतःच्या शरीराभोवती देखील गोल गोल फिरायला चालू करतो, आपल्या स्वतःभोवती जर आपण एक प्रकारे गोल गोल फिरायला चालू करू त्यावेळेस आपल्याला थोड्या वेळानं काय जाणवतं की आपल्या सभोवतालची झाडं, दगडं, धोंडे, परिस्थिती किंवा इतर वस्तू देखील गोल गोल फिरताना दिसतात. आणि मग यामुळे आपल्याला थोड्या वेळानंतर चक्कर येते, भोवळ येते. म्हणजे हे आपले पाप असतात. आपण आपल्या स्वतःच्या शरीराभोवती जे जे काही वाईट कर्म करून ठेवलेले आहेत ते वाईट कर्म घेऊन आपण जगत राहतो, फिरत राहतो. आणि मग हेच वाईट कर्म आपल्याला एके दिवशी भोवळ आणतात आणि आपल्या सभोवतालीच फिरलेले, नाचलेले दिसतात. म्हणून नेहमी आयुष्यामध्ये जाताना चालताना विचार करावा की आपल्याकडून चांगले कर्म व्हावेत. चुकून जर एखादं वाईट कर्म झालंच किंवा करावं लागलंच, घडलं गेलं आपल्याकडून, त्याची क्षमा मागावी, त्याच्याविषयी पश्चाताप आपल्याला व्हायला हवा. आणि खरंच हा पश्चाताप आपल्या मनामधून, अंतःकरणातून व्हायला हवा, जेणेकरून खरंच त्या गोष्टीचे आपल्याला लाज वाटते किंवा खरंच त्या गोष्टीमुळे आपण देखील दुखावले गेलेलो आहे, ते पाप आपल्याकडून घडल्यामुळं. ईश्वर नक्कीच अशा गोष्टींना, अशा पापांना क्षमा करल आणि पुढचं आयुष्य आपण चांगलं करण्यासाठी अनेक पुण्यकर्म, अनेक चांगल्या गोष्टी करत जाव्या, जेणेकरून पुढचं हित हे आपलं चांगलं होईल. संत तुकाराम महाराज शेवटी म्हणतात की तुका म्हणे नाड पाप ठाके हिता आड. म्हणजे जर तुमचं काही चांगलं होणार असेल आणि पापाचे जर घडे जास्त भरलेले असतील, पुण्याचा जर साचा किंवा पुण्याचा जर ठेवा कमी असेल तर हे पाप प्रत्येक वेळेला तुमच्या आडवं येत राहील. म्हणून कधीही करत जीवन जगत असताना चांगलं कर्म करण्यावर नेहमीपणे भर द्यावा, कटाक्ष द्यावा. वाईट कर्माचा नाद कधीच लागून घेऊ नये. वाईट कर्म वेळोवेळी सोडून देता आले पाहिजेत आणि चांगल्या कर्माची कास ही प्रत्येकच वेळी धरता आली पाहिजे, तरच आपल्याकडून चांगल्या गोष्टी घडत जातील. मग अशा प्रकारे आपण जे काही पूर्वी पाप केलेलं असेल ते आपल्या हिताच्या आड उभं टाकतं. म्हणून त्या त्या वेळेला आपल्या घडलेल्या पापाची क्षमा याचना करणं, चांगलं कर्म करत राहणं, स्वतःला त्या पापाबद्दल खेद वाटणं, दुःख वाटणं, त्रास वाटणं या गोष्टी नैसर्गिकरित्या आपल्या मनामध्ये उत्पन्न झालेल्या पाहिजेत. त्या पापाचं प्रायश्चित्त होण्यासाठी आपल्याला त्या पापाची संवेदना देखील कळाली पाहिजे, त्याची जाणीव झाली पाहिजे. आणि जर त्या केलेल्या कृत्याचा, पापाचा आपल्याला खरंच मनातून पश्चाताप झाला तर ते पाप देखील आपलं नष्ट होईल. परंतु आपण चांगलं कर्म हे करत राहणं हे देखील तेवढंच आवश्यक आहे. अशा प्रकारे का कसं पाप आपल्या आडवं येऊ शकतं हे संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामधून दाखवून दिलं. आणि ही गरज खरं तर आपल्या आजच्या जीवनशैलीमध्ये, ह्या कलियुगामध्ये आपल्याला वारंवार आहे. कारण पापाचं प्रमाण वाढत जातं आणि पुण्याचं प्रमाण कमी होत जातं. मग हे वाढलेलं पाप ह्या पुण्याच्या आड येतं आणि ह्याचा त्रास त्या व्यक्तीलाच होत राहतो, त्याच्या आजूबाजूला होत राहतो. म्हणून नेहमी सदैव चांगलं काम करावं, ईश्वराचं नामस्मरण करत राहावं, ईश्वराच्या चरणी लीन व्हावं. नामस्मरण केल्याने एक मोठा फायदा आणि शक्ती आपल्याला मिळते, जी की आपल्या मानसिकरित्या खंबीर राहण्यासाठी आणि परिस्थितीला, अडचणीला तोंड देण्यासाठी उपयोगी पडते. जय जय रामकृष्ण हरी.